नमस्कार मित्रांनो, जो भोंगा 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 मला कमेंटमध्ये सारख्या भोंगा भोंगा याची दादा भोंगाची कमेंट घ्या, भोंगाची मुलाखत घ्या. आज खरंच आज आपल्या इथं भोंगाने येऊन शूटिंग करून दाखवलं. आज त्यांचे प्रेक्षक असतात, आज त्यांचे मित्र असतात भोंगाचे. आज त्यांचे 2 मिनटं बोलूया, कसा फेरा झाला आणि कशी गाडी पडली सगळ्यात बघूया. दादा नमस्कार, तुमचं नाव?
प्रणव शिंदे.
गाडीचा फेरा कोणाबरोबर होता?
सापाळ्याच्या.
सकाळी सुद्धा गाडी कशी पळाली?
एक नंबर.
मित्रांनो, सर्वांच्या नागरा भोंगा लागलाय का तर पब्लिकचं भिताड म्हणजे भोंगा. अजून बारकाय पण काम मोठं करतोय. एवढं प्रेक्षक एकच भोंगा म्हणजे आता चर्चेमध्ये एकच भोंगा. भोंगा म्हणजे स्पीड भोंगागतच आहे. पण मित्रांनो खरंच आपण बघितलं त्या दिवशी ह्याच्या मैदानात जी कडन पळाला समोर लॉबी म्हणजे बैलांना साथ दिली नाही, पुढल्या बैलांना आपल्या साथ दिली, पण असं स्पीड होतं बैलांना, त्याबद्दल काय सांगू शकता?
स्पीड म्हणजे पब्लिकला हे ठोकायचं नाही, जेवढं मधनं गाडीला स्पीड लागत नाही तेवढं भोंगाला पब्लिकला कुठं पब्लिकला दुसरा मथुर आहे. मथुर म्हणजे त्याला पब्लिकला कळतच नाही पळायचं किती.
जर मथुर आणि भोंगा जर एकत्र पळाली काय गाडी पळेल?
गाडी चांगली पळेल.
आणि एकच प्रेक्षकांची एकच इच्छा आहे की एकच आपल्याला पेहरा बघायचा आहे, बकासुर आणि भोंगा पळायला कधी बघायला भेटेल आपल्याला?
लवकरच भेटेल बघा, लवकरच भेटेल.
हा मित्रांनो खरंच एक अख्ख्या महाराष्ट्राची एकच इच्छा आहे की भोंगा आणि बकासूर लवकर पळायला पाहिजे. ह्या जोडीसाठी जसं मथुर आणि बकासूर पाहायची इच्छा होती तसा भोंगा आणि बकासूर आपल्या सर्वांची इच्छा आहे. तर आता ह्याच्या आधी भोंगाने कुठं कुठं नामांतिक पटकं पर्यंत
नामांकित म्हणजे म्हणजे याला अजून बैल पुरला नाही, ज्या बैला बरं घाल त्याला म्हणजे गाडी बांधूनच पळालाय.
मित्रांनो बघा, छोटा असून बी गाडी बांधून पाहणं म्हणजे चेष्टा नाही, लय मोठी गोष्ट आहे. म्हणजे आज बैलगाडी क्षेत्राला एवढं मोठं नाव आलंय, कुठला बैल कसे उजेडात येईल. भोंगा कोणाला वाटते सगळी टॉपची बैल असतात, सगळी टॉपची बैल असतात, नाही. भोंगा छोटा आहे, छोटा म्हणून त्याला कमी समजा नाही, कुठल्याच वासराला कधी समजत नाही. चांगल्या चांगल्या गाड्या मारल्यात आणि कडन असून दे कुणा बिंदास कसला बी ठोकून दे भोंगा, कसला बी स्पीड लागून देईल, सुट्टी देणार ना आपला भोंगा. दादा तुम्हाला दोन शब्द आम्हाला बोलला, भोंग्याची तुम्ही आम्हाला मुलाखत दिली, तुमचं मनापासून धन्यवाद.